नमस्कार लगड साहेब.
नमस्ते सर.
पशुपालक मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत एबीएचचे Nilesh Lagad साहेब. Nilesh Lagad साहेब, पशुपालनाचा जर विचार केला तर आज देशासमोर आणि आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्यावेळेस आम्ही गोट्यावरती फिरत असतो त्यावेळेस आमच्यासमोर एक प्रकर्षानं जाणवतं की प्रति गाय जे उत्पादन आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घटलेलं आहे. म्हणजे आत्ता जर चांगला गोठा असेल तर प्रति गाय गोठ्याचं जे उत्पादन आहे तर ते साधारणतः 7 लिटरपर्यंत आमचं येतं आहे आणि फारच अतिशय चांगले कष्ट घेऊन जरी सुद्धा आम्ही जर काम केलं व्यवस्थापनामध्ये, चाऱ्याच्या व्यवस्थापनामध्ये बदल करून, तर ते 14 लिटरपर्यंत मॅक्झिमम गेलेलं आहे. त्याच्या पुढं जर समजा दूध उत्पादन जाणार नसेल तर हा व्यवसाय परवडेल का आणि भविष्यामध्ये लोक हा व्यवसाय करतील का, असे प्रश्न आमच्यासमोर आहेत. तर या संदर्भामध्ये थोडंसं आमच्या पशुपालकांना आपण मार्गदर्शन करावं.
नक्कीच सर. आज जो काही तुम्ही सांख्यिक आकडा सांगताय तर हा सांख्यिक आकडा तर आपण बदलू शकत नाही, पण ह्या आकड्यासाठी जी काही लागणारी पुंजी म्हणू किंवा त्याच्यावरती होणारा जो खर्च आहे, तर हा खर्च आपण कसा कमी करू शकतो याच्यावरती आपण नक्कीच कंट्रोल करू शकतो.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे जशी फिडिंग कॉस्ट असेल, व्यवस्थापन असेल, मुक्त गोठे केले तर तुमच्या कमी खर्चामध्ये सुद्धा मुक्त गोठे होऊ शकतात.
बरं. बरोबर.
वर्षभर जर तुम्ही वैरणीचा पुरवठा होईल असं जर नियोजन झालं तर तुम्ही त्याचं नियोजन अगदी योग्य पद्धतीने करू शकता.
बरोबर.
तर याच्यासोबत जर तुम्ही पशुप्रजननावरती, कारण की तुम्ही आज सिमेन कोणतं वापरताय याचंच बऱ्यापैकी तुमच्याकडे रेकॉर्ड नाहीये, याची फक्त थोडीशी जाणीवपूर्वक जर तुम्ही आपल्या गोठ्याला लागणाऱ्या वळूची जर तुम्ही निवड केली आणि त्याचा जर वापर केला तर तुमच्या गोठ्यामध्ये कमी खर्चामध्ये प्रति लिटर दूध उत्पादन होऊ शकतं.
बरोबर आहे सर. बरोबर.
कारण की दर हे आपल्या हातातले नाहीत, गुणवत्ता ही नक्कीच शेतकऱ्याच्या हातात आहे आणि जर आपण गुणवत्तेवरती जर काम केलं तर आपल्याकडं नक्कीच दुधाचा खर्च कमी झाल्यामुळं आपल्याकडं प्रोडक्शन कॉस्ट कमी होऊ शकते.
एकदम बरोबर.
आणि मग जरी आपण जास्तीत जास्त दूध तयार नाही करू शकलो तर आहे ह्या दर दुधाला आपल्याला योग्य तो दर भेटू शकतो आणि जास्त पैसे आपल्या खिशामध्ये वाचू शकतात.
एकदम बरोबर, एकदम. तरीसुद्धा जर आपल्याला दूध उत्पादन वाढवायचं असेल तर आम्हाला जे वाटतंय की याच्यामध्ये ब्रीडमध्ये भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम व्हायला पाहिजे आणि जर का गोठा हा तुम्हाला नफ्यात आणायचा असेल तर दूध उत्पादनाबरोबरच चांगली कालवड तयार करून तिच्या विक्रीतून सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये चांगले पैसे मिळू शकतात, असा एक आम्हाला आशा आहे. तर या संदर्भामध्ये.
नक्कीच सर, गोठ्यामध्ये आपण जर एक आयडियल गोठा जर कन्सिडर केला तर 10 जनावरं जर गोठ्यावर असतील तर 10 मधले प्रत्येक जनावरच आपली हायर साईडला किंवा त्या पटीतली नसतात की जी आपल्याला एकदम नफा मिळवून देऊ शकतात.
बरोबर.
तर सुरुवातीची जी वरची 4 जनावरं आहेत यांच्यावरती जर आपण लिंग निर्यातित म्हणजे सेक्सेल सिमेननी जर काम केलं, त्याच्यानंतर उरलेली परत त्याच गुणवत्तेची त्या खालोखाल काही 4 जनावरं असतील, म्हणजे त्या गाया असतील, त्यात पहिल्या दुसऱ्या वेताच्या किंवा पहिला रू असू शकतील, पण प्रकर्षाने ज्या पहिला रू कालवडी आहेत त्याच्यावरती आपण सेक्सेल सिमेननी काम केलं पाहिजे.
बरोबर.
आणि नंतरच्या उरलेल्या जी 4 गाय आहेत त्याच्यावरती त्याच वळूचं कन्व्हेन्शनल सिमेन जर लावलं म्हणजे आपण कमीत कमी 8 गायांवरती आपला वार्षिक पशुप्रजननाचं नियोजन आपण करतोय. आणि मी म्हणतो 8 गायांमध्ये जर आपल्याकडं कमीत कमी सेक्सेल सिमेन वापरल्यानंतर सुद्धा 50 ते 60% जर कालवडींचं प्रमाण आलं तर याच्यातनं कोणता सर शेतकरी आज आहे त्या गोठ्याचं चाऱ्याचं व्यवस्थापन वर्षभराचं करू शकत नाही, त्यामुळे तो तेवढ्या कालवडी स्वतःसाठी सांभाळू शकत नाही.
बरोबर. हं, हं. बरोबर आहे.
त्यांनी जर गायांची रिप्लेसमेंट करण्यासाठी 3 कालवडी स्वतःसाठी ठेवल्या आणि वार्षिक त्यांनी 2 कालवडी जरी विक्रीचं नियोजन ठेवलं सर, आज 5व्या 6व्या दिवशी सुद्धा चांगल्या वळूची निवड जर आपण केलेली असेल तर मिनिमम पहिल्या जनरेशनची वासरी 4 ते 5 दिवसाची तुम्हाला 15 ते 20 हजार रुपये विक्री होतीये.
बरं.
लोक त्या उत्पादकाच्या घरी जाऊन त्या कालवडीची म्हणजे खरेदी करतायत बाबा. आणि एवढं जर कॅल्क्युलेशन केलं तर वर्षभरात त्याला 30,000 रुपये सर ह्या 2 कालवडींच्याच भेटणार आहे. 30,000 रुपये आज मला वाटत नाही की आपल्या पशुपालकाच्या ब्रिडिंगचा खर्च 30,000 रुपये असेल.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर. आमच्या पशुपालकांचे काही प्रश्न नेहमीच असे असतात साहेब गोट्यावरती, की माझ्याकडं जी माझी गाय आहे ती साधारणतः एक 10 ते 12 लिटर दूध देते, परंतु मी तिला जर चांगल्या क्वालिटीचा बुलचं सिमेन वापरलं, चांगल्या क्वालिटीचं म्हणजे पशुपालकांच्या बाजूनं जर विचार केला तर चांगल्या क्वालिटीचं म्हणजे 10,000, 12,000, 15,000, 20,000, तर असं मी 20,000 पर्यंतचा जर वळू वापरला तर माझ्या येणाऱ्या कालवडीमध्ये लगेचच 20,000 लिटर दूध देणारी कालवड तयार होईल का?
सर खूप चांगला प्रश्न विचारला. आपल्या भारतामध्ये तर प्रत्येक शेतकरी हा डॅम सील्डवरतीच म्हणजे माता उत्पन्नावरती आधारित वळूचंच चयन करण्यामध्ये, निवड करण्यामध्ये स्वतःची हुशारी किंवा तिथपर्यंत आहे असं कन्सिडर करतोय.
बरोबर. बरोबर.
सर जर 18,000 20,000 एवढं जर प्रोडक्शन जर असतं तर आज म्हणजे जी मंडळी काम करतायत तर त्यांना एवढं कामच करावं नसतं लागलं. मी म्हणतो यांच्या जरी अर्ध दूध जरी कालवडीकडनं जर आलं असतं त्या पहिल्या दुसऱ्या जनरेशनला, तर सर 10,000 जरी कॅल्क्युलेट जर केलं तर कमीत कमी 36 लिटर ती गाई 305 दिवस पिळली जाते सर. 36 लिटर जर ती 305 दिवस असेल तर कुठंतरी तिचा सुरुवात झाला आणि कुठंतरी तिचा उच्चांकी मिल्क प्रोडक्शन गेलेलं असेल आणि त्यानंतर परत ती आठवायला त्यापेक्षा थोडीशी म्हणजे 30% परत कमी गेलेली असेल. तर सर आज आपलं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आज आपलं ॲव्हरेजच 7 लिटर आहे. म्हणजे आज आपण माता उत्पन्नावर आधारित वळूची निवड करून आपण आज तिथपर्यंत पोहोचू शकलेलो नाही, हे आपल्या सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आणि म्हणून तर विदेशातनं आयात केलेल्या ह्या विदेशी कंपन्यांसोबत आपल्याला भविष्यात जाणं गरजेचं आहे. का तर तिथं जनुकीय मूल्यांकनावर आधारित त्यांनी जिवंत वळू इकडं आणले. जिवंत वळू आणल्यामुळे त्याची कॉस्टिंग कमी झाली. जे सिमेंट म्हणजे 10-15 वर्षापूर्वी 500 रुपयाला कन्व्हेन्शनलची एक स्ट्रॉ भेटत होती, ती आज 100 रुपये म्हणजे अगदी अल्प दरामध्ये आज आपल्या शेतकऱ्यांना भेटत आहे. तर शेतकऱ्यांनी माता उत्पन्नावरती आधारित वळूची निवड न करता जनुकीय मूल्यांकनावरती वळूची निवड करावी की ज्यात प्रामुख्याने लॉंग प्रॉडक्टिव्हिटी पाहिजे, म्हणजे गायीने जास्त दिवस माझ्या गोठ्यामध्ये दूध दिलं पाहिजे. हेच जर उत्तर आपण जर शेतकऱ्यांना विचारलं तर प्रत्येकाचं उत्तर येतं सर 90 दिवस. हे जर आपण 90 दिवसाचे कमीत कमी 150 दिवस जरी करू शकलो तरी त्याचा खिशात हा फायदा शेतकऱ्याच्या खिशातच होणार आहे, उत्पन्न तिथंच जाणार आहे. दुसरं म्हणजे सोमॅटिक सेल स्कोर. हा सोमॅटिक सेल स्कोर आपण दुधातला जितका कमी करू शकतो तितकी ती कालवड मस्टायटिसला बळी पडणार नाही. जर गायाचा लेग स्कोर चांगला झाला तर ती गाई, ती कालवड गोठ्यामध्ये 5वं, 7वं, 9वं, 10वं वेत आरामशीर देऊ शकते. आणि फीड इफिशियन्सी म्हणजे जिथं की जी गाई कमी चाऱ्यामध्ये जास्तीत जास्त गुणवत्ता आणि जास्तीत जास्त उत्पादन क्षमता कशी वाढवू शकते याचा जर आपण वळू निवडीच्या वेळेसच जर विचार केला तर सर आपल्याकडं चांगल्या प्रतीच्या गायी निर्माण होऊ शकतात. विदेशात बघितलं तर 700-800 किलो वजनी गट असतो, तर हा वजनी गट न वापरता आपल्याकडं अंदाजे 450-500 किलो वजनाच्याच गाया जर आपण गोठ्यात तयार केल्या तर त्याच्यापासनं सर कमी जागेमध्ये कमी चाऱ्यामध्ये आपली उत्पादन क्षमता आपण वाढवू शकतो. आणि त्यामुळं सर फक्त शेतकऱ्यांना मी पुनश्च एकदा विनंती करतो की माता उत्पन्नावरती वळूची निवड न करता आपण जनुकीय मूल्यांकन आणि विदेशातनं आयात केलेल्या वळूची रेत मात्रा की ज्याची नोंद ही CDCBC ही त्रयस्थ संस्था या संस्थेकडे असेल तर अशाच वळूंची निवड आपण आपल्या गोठ्यासाठी केली पाहिजे.
साहेब, अतिशय छान माहिती आपण देत आहात. आता शेवटचा प्रश्न, आमच्या पशुपालकांना आपण ब्रीडिंगच्या संदर्भामध्ये एक 2-3 वाक्यामध्ये काय मेसेज देऊ इच्छिता?
सर, मी परतही जे ब्रीद वाक्य म्हणता येईल की ज्या पशुपालकाला पशुप्रजनन करायचं आहे त्यांनी गायी माझावर येण्याच्या अगोदर स्वतः एक महिना अगोदर माझावर आला पाहिजे. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या माझ्या गोठ्यात कोणत्या समस्या आहेत याचा पूर्णपणे अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर माझ्या जवळच्या पशुवैद्यकाला ह्या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे की माझ्या गोठ्यात कोणती उणीव आहे आणि त्या उणीवेमुळे मी ह्या वळूची निवड केलेली आहे आणि त्या वळूची लगेच जवळच्या वितरकाशी बोलून आपल्या गोठ्यासाठी उपलब्धता करून ठेवली पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण आपलं पशुप्रजनन जर केलं तर मला वाटतंय आपल्या गोठ्याची प्रगती ही पशुप्रजननाच्या येणाऱ्या नवीन कालवडी गोठ्यात तयार करून आपण त्या लेवलला जाऊ शकतो. याच्यात शॉर्टकट पण आहे की जाऊन मार्केटमधनं तुम्ही गाया खरेदी करू शकता, पण खरेदी केलेले गोठे सर आज सगळ्यात रसातळालाच गेलेले आपण बघितलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं मी लोकांना सांगेल की जी कालवड आहे तिला आपण आपल्या गोठ्यातली एक हिरकणी असं संबोधू आणि ह्या हिरकणीचं आपण जर पालन पोषण जर योग्य रीतीने करू शकलो तर मला वाटतंय सर आजच्या काळात दुधाचे दर जरी पडले तरी त्या हिरकणीचं व्यवस्थापन, त्या हिरकणीच्या गुणवत्तेवरती वेळ आली तर त्या हिरकणीची आपण विक्री करून आपला रसातळाला गेलेला दुग्ध व्यवसाय हा आपण वर आणू शकतो आणि त्याच्यावरती आपला उदरनिर्वाह आपण हा चालू शकतो.
तर पशुपालक मित्रांनो, ज्याप्रमाणे Nilesh Lagad साहेबांनी आपल्या अनुभवातून तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, हे नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल. तरी त्यांनी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे जर का आपण ब्रीडिंगमध्ये काम केलं तर खरोखर एक चांगली पिढी आपल्या गोठ्यामध्ये तयार होऊ शकेल आणि हा तोट्यात गेलेला दुग्ध व्यवसाय आपण नफ्यात आणू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.